श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या तेरा मार्चला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे होळी. होळी हा आपल्या हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्वाचा दिवस मानला जातो. याच दिवशी असते हुताशनी पौर्णिमा. फाल्गुन महिन्यातील या पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा या नावाने ओळखले जाते. पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असते. या दिवशी आपण आपल्या घरासाठी, घरातील प्रगतीसाठी, मुलाबाळांसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी आणि त्याचबरोबर आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी अनेक प्रकारचे उपाय, सेवा, आराधना करत असतो. होळीच्या दिवशी हा जो दिवस आहे तर तो असत्यावरती सत्याचा विजय, अधर्मावरती धर्माचा विजय म्हणून ओळखला जातो. तर याच होळीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. एक वेळेस तुम्ही होळी नाही केली तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं, मुलींवरनं हा जो एक उतारा आहे तर तो उतरवून आपल्याला फेकायचा आहे. आणि यामुळे काय होईल तर मुलांमध्ये असणारे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य, अडचणी सर्व दूर होतील. मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला होळीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्यावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. होळी हा जो दिवस असतो तर तो अनेक प्रकारच्या तंत्र, मंत्र आणि साधनेसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरला जातो. अशी काही लोक असतात ना, त्यांना आपली झालेली जी प्रगती आहे तर ती बघवत नाही. म्हणजेच काय तर बघा, याला आपण शत्रुपीडेचा त्रास जो आहे तर तो म्हणत असतो. आणि आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. मग ते अभ्यास असेल, व्यवसाय असेल, शेती असेल, नोकरी असेल, शिक्षण असेल, त्यामध्ये प्रत्येकामध्ये त्यांना यश मिळावं. आणि ज्या वेळेस ह्या पवित्र तिथी असतात, ह्या पवित्र तिथींना जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं फळ जे आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर आता पौर्णिमा तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो तेरा मार्च गुरुवारी सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी प्रारंभ होणार आहे आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती जी आहे तर ती चौदा मार्चला होणार आहे.
दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी. तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी तुम्ही संध्याकाळी हा जो उपाय आहे तर तो केला तर अतिशय उत्तम राहील. संध्याकाळी म्हणजे कधी तर पाच ते सातचा जो कालावधी असतो, ज्या कालावधीमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असतात आणि ह्या कालावधीला आपण तिन्ही सांजेची वेळ म्हणत असतो आणि आपल्या धर्मशास्त्रामध्ये याला दूध होली बेला म्हणजे ज्यावेळेस दोन वेळी एकत्र येतात याला दूध होली बेला असं म्हटलं जातं. हा अतिशय पवित्र काळ असतो. ह्या पवित्र काळामध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता, काहीच अडचण नाहीये. वयाची कोणतीही मर्यादा नाही. तुमचा मुलगा किंवा मुलगी कितीही लहान असली किंवा कितीही मोठी असली तरीही त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा, आता याची माहिती आपण घेणार आहोत. कशासाठी करायचा हेही आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. तर बघा काय होतं, आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपले मुलं जे आहेत तर ते खूप अभ्यास करत असतात, पण तरीही त्यांचा अभ्यास केलेलं जे आहे तर ते लक्षामध्ये राहत नाही. पेपरसाठी जातात आणि जे काही अभ्यास केलेले असेल तर ते सर्व विसरून जात असतात किंवा खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरीही त्यांना पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाही, त्यांची नोकरीमध्ये प्रगती होत नाही किंवा त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नसतं. जरी नोकरी मिळाली तर पाहिजे तसा मनाजोगता पगार जो आहे तर तो मिळत नाही. त्याचबरोबर मुलांमध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या जाणवत असतात. मुलांना नजर लागत असते, बाहेरच्या लोकांची आईवडिलांची नजर लागते. नजर लागल्यामुळे काय होतं तर मुलं हे हट्टी, चिडचिडे आणि तापट होत असतात. मुलांमध्ये आपल्याला बघा अनेक प्रकारचे दोष जाणवत असतात. कुठेतरी त्यांच्या कुंडलीतील ग्रहदोष जे आहेत तर ते कमजोर झालेले असतात. ज्यावेळेस ग्रह हे आपल्याला अशुभ परिणाम देतात त्यावेळेस कितीही आपण कष्ट करा, उपाय करा, त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे जे ग्रह आपल्याला अशुभ परिणाम देत आहेत त्यांनी शुभ परिणाम द्यावा. त्याचबरोबर कुंडलीमध्ये ज्या काही दोष तयार झालेले आहेत ते, ते संपवण्यासाठी मुलांच्या मनातील ज्या काही इच्छा असेल मग त्या नोकरी संबंधित, धनप्राप्ती, कर्जमुक्ती, शिक्षणासंबंधित असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा मुलगा खूप लहान आहे आणि तो खूपच चिडचिडपणा करतो, हट्टीपणा करतो, मोठ्यांचं ऐकत नाही किंवा लग्न जमण्यामध्ये जर अनेक मुलांच्या काही अडचणी येत असेल, अशा मुलांच्या संबंधित तुमच्या ज्या काही अनेक समस्या असतील त्या तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही मुलांसाठीच नव्हे तर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी सुद्धा करू शकतात. म्हणजे तुमचे पती जे आहेत तर ते सतत आजारी पडत असेल, मुलं सतत आजारी पडत असेल, त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. आणि हा उपाय केल्यामुळे नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल की मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊन त्यांना यश मिळेल. बघा, मुलगा किंवा मुलगी आपली बाहेर गेलेली आहे आणि मग त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये, त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची विघ्न येऊ नये, ही प्रत्येक आईची एक काळजी असते. त्यामुळे ह्या जे आपण काही उपाय करत असतो, सेवा करत असतो, कुठेतरी त्याचा फळ आपल्याला त्यावेळेस हे नक्कीच मिळत असतं की जे संकट मुलांवरती येणार असतं तर ते सर्व संकट हे दूर होत असतं. तर आता हा उपाय कसा करायचा आहे ते बघा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, उपाय करत असताना तो भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करा. उपाय करत असताना शक्यतो करून तो कोणालाही सांगायचा नसतो, उपाय हा गुप्त ठेवायचा असतो. त्यावेळेस त्याचे फायदे अजून चांगले आपल्याला होत असतात. कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांच्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत नसते, त्यामुळे उपाय नेहमी गुप्त ठेवायचा असतो. तर आता काय करायचं, एक पेपर घ्या किंवा एखाद्या प्लेटमध्ये आता ह्या ज्या काही दोन ते तीन वस्तू सांगणार आहे तर त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आता बघा, ह्या ज्या वस्तू आहे ह्या वस्तू सर्व आपल्याला घ्यायच्या आहे. यातली एक सुद्धा वस्तू तुम्ही स्किप अजिबात करू नका. त्यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्या तांदळापासून तुम्हाला थोडासा भात जो असतो तर तो शिजवून घ्यायचा आहे. हा भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ हे अजिबात टाकायचं नाही. त्यानंतर तुम्हाला हा भात थंड करून एखाद्या प्लेटमध्ये वगैरे किंवा पेपरवरती काढून घ्यायचा आहे. आता जर घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट उतारा तुम्हाला तयार करायचा आहे. भात सेपरेट शिजवायची गरज नाही, फक्त तुम्ही जो भात आहे तर तो दोन ठिकाणी सेपरेट करू शकता. त्यानंतर त्यावरती दही हे आवर्जून टाकायचं आहे. दही टाकायला अजिबात विसरू नका. आता तुमच्याकडे जर दही नसेल तर थो दूध घ्या, त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळा, एक पाच मिनिटं ठेवा, त्याचं दही तयार होईल, ते तुम्ही त्यावरती टाकू शकता. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण अगरबत्ती जाळत असतो त्या अगरबत्तीची जी रक्षा पडलेली असते ती रक्षा तुम्हाला त्यावरती टाकायची आहे. थोडंसं हळदी कुंकू त्यावरती टाकायचं आहे. एक लिंबू जे असतं तर ते तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे. लिंबू सगटच ठेवायचं आहे, ते कापून वगैरे ठेवायची गरज नाही. आणि त्याचबरोबर पाच लवंगा ज्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नको, अखंड ज्या लवंग असतात ना तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या त्यावरती ठेवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आता आपला हा जो उतारा आहे तर तो तयार झालेला आहे. त्यानंतर मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे. संध्याकाळी पाच नंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. नंतर हा उतारा मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे सात वेळेस उतरवायचा आहे. उतरवत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते दूर झालेले आहे. मुलांची अभ्यासात प्रगती झालेली आहे, नोकरीमध्ये यश मिळालेलं आहे, अशा पद्धतीचा भाव मनामध्ये ठेवायचा. आणि उतारा उतरवत असताना जी कोणाची नजर लागलेली असेल, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आईवडिलांची, आलेल्यांची, गेलेल्यांची, सर्वांची नजर निघून जाऊ दे असा भाव मनामध्ये ठेवायचा. आणि हा उतारा सात वेळेस उतरून घराच्या बाहेर घेऊन यायचा आहे. बाहेर आल्यानंतर तो तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा जिथे कुठे व्यवस्थित जागा तुम्हाला भेटेल, जिथे पशु पक्षी हा जो भात आहे तर तो खाऊन घेतील अशा ठिकाणी तुम्हाला हा उतारा तिथे ठेवून यायचा आहे. घरी यायचा, हातपाय स्वच्छ धुवायचे आणि घरामध्ये प्रवेश करायचा. अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे.
जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे, करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा हा बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.